नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नगर महानगरपालिका निवडणुकीची तयारी, मुकुंदनगरात एमआयएमचा दमदार पॅनल मैदानात. नगर महानगरपालिका निवडणुकीची सरगर्मी दिवसेंदिवस वाढत असताना मुकुंदनगर परिसरात राजकीय समीकरणे रंगू लागली आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये एमआयएम पक्षाने आपला पॅनल अधिकृतपणे जाहीर केला असून या पॅनलच्या घोषणेनंतर विरोधकांच्या गोटात चांगलीच खळबळ उडाली आहे. एमआयएमच्या या पॅनलमध्ये शहनाज खालील शेख अ ओबीसी महिला उमेदवार, हाजी शहबाज साहेब ब ओबीसी पुरुष उमेदवार, सलमा जाकीर शेख क सर्वसाधारण महिला उमेदवार, खान समद हाजी वाहब ड सर्वसाधारण पुरुष उमेदवार असे 4 उमेदवार समाविष्ट आहेत. हा पॅनल मुकुंदनगरमधून जोरदार तयारीसह निवडणुकीच्या रंगणात उतरणार आहे. एमआयएम मध्ये स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये या घोषणेमुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात मुकुंदनगर एमआयएमच्या ताकदीवर अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान विरोधकांचा पॅनल अद्याप जाहीर झालेला नाही, त्यामुळे कोणता पॅनल एमआयएमला थेट टक्कर देणार याचीच सध्या सर्वत्र चर्चा आहे. विशेष म्हणजे समद खान कोणती नवीन राजकीय खेळी खेळणार आणि या निवडणुकीत मुकुंदनगरात कोणाचा झेंडा फडकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. आगामी काही दिवसातच मुकुंदनगराचा राजकीय रंग अधिक गडद होणार यात शंका नाही. Bureau report, ATV news, Ahilyanagar.